सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम असं म्हणत गेल्या दोन अडीच वर्षांपासून महाराष्ट्राचं मार्केट जाम करणारी गौतमी पाटील तर तुम्हाला माहितच असेल गौतमीन मागच्या काही काळात अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवलाय गेल्या दहीहंडी उत्सवात तिच्या कार्यक्रमांना झालेली गर्दी पाहिली तर एखाद्या सिनेमातल्या कलाकाराला देखील तोंडात बोट घालावी लागेल मात्र आता गौतमीला टक्कर देणारी आणखी एक लावणी कलाकार समोर आली आहे तिचं नाव म्हणजे राधा पाटील मुंबईकर गेल्या वर्षी ज्या दहीहंडी उत्सवात गौतमीनं धूर सोबतच केला होता त्याच ठिकाणी राधा पाटील मुंबईकर पूर्ण वनवाज पेटवून आली आहे आजच्या व्हिडिओत आपण तिच्याबद्दल बोलणार आहोत नमस्कार मी मीनाक्षी सदाशिव मुंबई आणि ठाण्याच्या दहीहंडी उत्सवाची सर्वत्र चर्चा असते अशातच ठाण्यातल्या मागा ठाणे भागात तारामती चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित दहीहंडी उत्सवात आमदार प्रकाश सुर्वेंनी गोविंदांच्या मनोरंजनासाठी राधा पाटील मुंबईकरला बोलावलं होतं आकर्षक बांधा लांब सडक केस आणि घायाळ करणारी नजर हे एकंदरीत राधा पाटील हिचं वर्णन होय तिनं स्टेजवर एंट्री घेताच माईक हातात घेतला आणि मी मुंबईकर आहे तुमची मुंबईकर म्हणूनच महाराष्ट्रभर फिरते त्यामुळे मला तुम्ही फुल सपोर्ट करा असं म्हणून नाचायला सुरुवात केली आणि सगळी पब्लिक घायाळच करून टाकली विशेष म्हणजे तिच्या अगोदर या ठिकाणी गौतमी पाटील देखील नाचून गेली होती मात्र जो बाजार राधा पाटील मुंबईकरनं उठवला त्याच्यासमोर गौतमीचं मार्केट फिकं पडलं पाहुणं तुम्ही येडं केलं या गाण्यावरच्या तिच्या नृत्यानं रसिकांना वेडच लावलं होतं आता राधाच्या मुंबईकर असल्यावरून काही मतमतांतर आहेत काहींच्या मते राधा पाटील ही मुळची चाळीस गावची असून तिचं कुटुंब मुंबईत स्थलांतरित झालं होतं त्या व्यतिरिक्त तिच्या सोशल मीडियावरील आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर जवळपास चार लाखांपेक्षा जास्त लोक तिला फॉलो करतात तर तिच्या एका कार्यक्रमाची सुपारी ती पन्नास हजार रुपये घेत असल्याचं सांगितलं जात आहे तर मध्यंतरी जेव्हा गौतमी पाटील आडनावावरून वाद निर्माण झाला होता त्यावेळी राधानं तिच्यावर बोचरी टीका करत मला दुसऱ्यांच्या आडनावाचं काही माहीत नाही पण मी तर खानदानी पाटील आहे पाटील असल्याचे सगळे पुरावे देऊ शकते तसंच कलेशी प्रामाणिक राहून नृत्य केलं की नाव होतच असं ती म्हणत होती असो या सगळ्या गोष्टी जर बाजूला सारल्या तर सध्या राधा पाटील मुंबईकरनं रसिक पाहुणं वेडं केलंय असं म्हणायला हरकत नाही आहे तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा